तर सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आणि Congress च्या आमदार Praniti Shinde यांनीही मतदान केलेलं आहे आणि यावेळी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमोल कविटकर यांनी.
ताई, कशा प्रकारची ही निवडणूक होती? प्रामुख्याने तीन प्रमुख उमेदवार रिंगणामध्ये आहेत. सुशीलकुमार शिंदे यांनी स्वतः शेवटची निवडणूक असल्याचं एक भावनिक आवाहन केलेलं होतं.
ही निवडणूक आम्ही लढलोय फक्त विकास कामांच्या मुद्द्यावर आणि सर्वधर्म समभावच्या आधारावर, आणि देशामधले सगळे इलेक्शन तसेच लढले गेले पाहिजेत ह्या मताची मी आहे आणि सगळेजण आहेत. देशाच्या ची लोकशाही अखंड ठेवण्यासाठी ही निवडणूक होती देशभरात आणि म्हणून आम्ही त्या बेसिसवर लढलोय. बाकीचे दोन उमेदवारांनी विकास कामाचे मुद्दे घेतले नाहीत, केलेली कामं नाहीच आहेत, अनुभव नाही आहे आणि म्हणून ही निवडणूक आम्ही ज्या बेसिसवर लढलो, मी अशी आशा बाळगते की लोक आमच्या साईडने नक्कीच मदत.
भाजपला उमेदवार बदलावा लागलेला होता.
ती त्यांना पोचपावती मिळाली आणि आता पण तेच करतात. मागच्या वेळेस फक्त मोदीजींच्या नावावर ते इलेक्शन लढले, पण आता मोदीजी पण निष्क्रिय ठरले, त्यांना उमेदवार सापडला नाही आणि म्हणून धर्माच्या नावावर लोकांना डिवाइड करण्याचा हा प्रयत्न, ही खेळी आहे.
प्रकाश आंबेडकर यांचं कडवं आव्हान सुद्धा दिसतंय.
जसं मी म्हणाली, जात पात आणि धर्मावर जर कोणी ह्या देशाला डिवाइड करायचा प्रयत्न करत असेल तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
कॅमेरामॅन किरण काजळे, अमोल कविटकर, Saam TV, Solapur.